Karmala तालुक्यातील महत्त्वाच्या आणि निवडणुकीवरून अनेकदा राजकारण तापविणाऱ्या श्री आदिनाथ सहकारी साखर कारखाना शेलगाव भाळवणी या साखर कारखान्याच्या चालू निवडणुकीत आजी माजी आमदारांसह गावोगावचे अनेक राजकीय नेते सहभागी झालेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणारी ही निवडणूक राजकीय वर्चस्ववादाची कहाणी पुन्हा एकदा पडद्यावर आणणारी असल्यामुळे चांगलीच लक्षवेधक बनली आहे. कारखाना अडचणीच्या गर्तेत असताना प्रगतीच्या मार्गावर येण्यासाठी शासनाचे पाठबळ आवश्यक आहे. सत्ताधारी असणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे karmala विधानसभेवर विशेष लक्ष ठेवून आहेत. याशिवाय या नेतेमंडळींचे येथील समर्थक प्रमुख नेते हे देखील आपल्या नेत्यांशी जवळचे संबंध राखून आहेत. आदिनाथसाठी मदत म्हणजे आपल्या समर्थक नेत्याला पाठबळ हे समीकरण ठरणार आहे. अशा स्थितीत कारखान्याच्या परिस्थितीचे अवलोकन असलेले मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री पवार व शिंदे हे आगामी राजकारण डोळ्यापुढे ठेवून कारखान्याच्या निवडणुकीत लक्ष घालून आपल्या समर्थक नेत्यांना राजकीय पाठबळ देणार का, याकडेही आता लक्ष लागलेले आहे. विधानसभा मतदारसंघाचा विचार करता विद्यमान आमदार नारायणआबा पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे असून ते माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे समर्थक आहेत. त्यांना माजी आमदार जयवंतराव जगताप यांची सध्या साथ आहे. तर विधानसभेला अपक्ष निवडणूक लढवून दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले माजी आमदार sanjaymama shinde हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे समर्थक मानले जातात. याशिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशीही त्यांचा चांगला स्नेह आहे. बागल गटाच्या प्रमुख नेत्या म्हणून ओळख असलेल्या रश्मिताई बागल या भाजपच्या महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्ष असून त्या मुख्यमंत्री फडणवीस यांच्या समर्थक आहेत. त्यांचे बंधू मकाईचे माजी अध्यक्ष आणि सरती विधानसभा निवडणूक शिवसेनेकडून लढविणारे digvijay_bagal हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे समर्थक आहेत. याशिवाय शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे हे बंधू मुख्यमंत्री सहायता कक्षाचे माजी प्रमुख मंगेश चिवटे यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी जवळीक साधून आहेत. भाजपचे गणेश चिवटे, शशिकांत पवार हे मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी संबंध राखणारे आहेत. अशा स्थितीत कारखाना निवडणुकीचे राजकारण सध्या चांगलेच तापले. राज्यातील राजकारण, विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणे यांचा विचार करता या निवडणुकीत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी लक्ष घालावे अशी विनंती त्यांच्याकडे होण्याची शक्यता अधिक दिसत आहे. तालुक्याशी संबंधित निवडणूक असली तरीही नंतरचे परिणाम जिल्ह्यासाठी मोठे ठरणार असल्याने वरिष्ठ लक्ष घालतील अशीही शक्यता आहे. मोहिते पाटील विरुद्ध शिंदे हा टोकाचा राजकीय विरोध आहे. तालुक्यात पाटील विरुद्ध शिंदे तसेच पाटील विरुद्ध बागल आणि शिंदे विरुद्ध बागल अशी ही राजकीय वर्चस्ववादाची लढाई दिसत आहे. तर महेश चिवटे, गणेश चिवटे यांचा पक्षीय पातळीवरून प्रामुख्याने पाटील यांना विरोध असल्याचे सहजपणे लक्षात येत आहे. अशा स्थितीत पाटील जगताप आघाडी असताना त्यांच्या विरोधात महायुती म्हणून शिंदे बागल यांनी एकत्र येण्याचा विचार त्यांच्या काही समर्थकांकडून पुढे येत आहे. तसे झाल्यास चिवटे हे त्यांच्यासोबत असतील.
तर गेली विधानसभा निवडणुकीपासून राजकारणात सक्रिय असलेले प्राध्यापक रामदास झोळ कोणती भूमिका घेतात यावरही लक्ष असणार आहे. मात्र शिंदे, बागल व इतर यांची कारखान्यासाठी युती होणार असेल तर तो फैसला वरिष्ठ नेते मंडळींसमोर काही तडजोडीतून होणार हे मात्र निश्चित आहे. जर तसे झाले तर आदिनाथची यंदाची निवडणूक अधिकच रंगतदार होईल अशीही चिन्हे आहेत. दरम्यान अर्ज माघारीपर्यंत नेमक्या कोणत्या हालचाली होतील यावर निवडणूक दुरंगी, तिरंगी की बहुरंगी हे ठरणार आहे. बिनविरोधच्या चर्चांना आता पूर्णविराम मिळू लागल्याचे चित्र आहे. आमदार नारायणआबा पाटील, माजी आमदार sanjaymama shinde, माजी आमदार जयवंतराव जगताप यांनीही अर्ज दाखल केलेले असल्याने निवडणूक अधिक लक्षवेधक आहे. त्याचवेळी रश्मिताई बागल, digvijay bagal किंवा त्यांच्या कुटुंबातील इतर कोणाचा अर्ज नसल्यामुळे वेगवेगळ्या चर्चाही सुरू आहेत. आदिनाथच्या माध्यमातून झालेल्या राजकारणाची मोठी किंमत बागल कुटुंबाला भोगावी लागली असल्याच्या त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना कायम आहेत. सोबतच आदिनाथवर कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांचेही विशेष लक्ष आहे. एकूणच सध्या आदिनाथची निवडणूक चांगली चर्चेतील असून या निवडणुकीमुळे राजकीय उलथापालथ, समझोते, युती आघाडी कशी होणार याकडे लक्ष लागलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आदिनाथची निवडणूक आता नेमकी कशा प्रकारे होईल याबाबतची तुमची मतेही कमेंट करा.